नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेहरकुरे पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचं असं मत राहते की पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर गुलाबी बोंडअळीचे पतंग हे आपल्या कपाशी पिकाच्या फुलामध्ये अंडी घालतात आणि त्यानंतर गुलाबी अळीचा प्रादुर्भाव हा वाढत जातो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं कपाशी पीक जर यावेळेस पात्या फुलावर असेल तर गुलाबी बोंडअळीचे पतंग नक्कीच त्यामध्ये अंडे घालतात आणि कालांतराने त्या फुलाचं रूपांतर ज्यावेळेस बोंडात होते त्यावेळेस त्या बोंडामध्ये एक अळी मिळते, त्याला आपण बोंडअळी म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो, याचे नायनाट करण्याकरता आणि याच्यावर आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय करण्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, पोळ्याच्या अगोदर किंवा पोळ्या झाल्यानंतर म्हणजे पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर दोन ते तीन दिवसात एक गॅस पॉयझनची फवारणी घेणे गरजेचे असते. त्यामध्ये तुम्ही प्रोपेनोसायपर नावाचा घटक वापरू शकता, ज्यामुळे काय होते, आपण प्रोपेनोसायपरची जर फवारणी केली तर प्रोपेनोसायपरमध्ये जो सायपरमेथ्रिन हा घटक आहे तो काय करतात, अंडीनाशक आहे, ज्यामुळे काय होतं गुलाबी बोंडअळीची सायकल हे तिथे नष्ट होते, जिथून काय होते आपल्याला जे येणारं बोंड आहे ते चांगलं मिळते. पुढे जर आपण दर पंधरा दिवसांनी किंवा वीस दिवसांनी जे फवारणी घेत आहोत त्यामध्ये आपल्याला प्रोपेनोसायपर या गॅस पॉयझनची फवारणी घेणे आहे, जेणेकरून आपल्या कपाशी पिकावर जर गुलाबी बोंडअळीच्या पतंगांनी अंडे घातले असेल तर ते नष्ट होईल आणि समोर येणाऱ्या बोंडअळीचा खतरा जो आहे तो इथेच टळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या शेतीविषयक माहिती जाणून घेण्याकरिता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.